सोलापूरच्या मराठा समाजाचे नेते राम जाधव, मराठा समन्वय समिती आणि मराठा क्रांती सेवा या संघटनांनी हे पाऊल स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांकडून मराठा समाजाविरुद्ध असलेला द्वेष असल्याचे ठरवले आहे. संघटनांनी म्हटले की परिस्थिती येत्या जिल्हा परिषद आणि इतर निवडणुकांमध्येही पडसादित दिसून येईल. राम जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, महापौर पदासाठी मराठा समाजाला संधी मिळेल असे वाटत होते, परंतु स्थानिक भाजपने हे पद इतर समाजातील उमेदवारांना दिले. यामुळे मराठा समाजाचा विरोध लक्षात येतो. स्थानिक राजकीय विश्लेषकांच्या मते महापौर आणि उपमहापौर पदांच्या घोषणेने सोलापूरमधील जातीय समीकरणांवर मोठा प्रभाव पडू शकतो.
आजच्या महापौर निवडीवरनं सोलापूर शहरातील स्थानिक भाजप पदाधिकारी हे मराठा द्वेषी आहेत यावरून आज सिद्ध झालेले आहे. तुम्ही बघितलात, 2 महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूरला आल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी महामंडळाला 700 कोटी रुपये दिल्यामुळे आम्ही मराठा क्रांती मोर्चातून आम्ही तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांचा मावळा पगडी घालून तिथं सत्कार सुद्धा केला होता. गेल्या अनेक दिवसापासून जेव्हा महापालिकेचा निकाल लागल्यानंतर मराठा समाजाची एकच मागणी होती की तिथं मराठा समाजाचा महापौर करावा, कारण 1993ला मनोहर सपाटेनंतर 32 वर्षात मराठा समाजाला एकाही पक्षाने तिथं संधी दिली नाही. पद्मशाली समाज असेल, लिंगायत समाज असेल, ब्राह्मण असेल, इतर सर्व समाजाला सर्व राजकीय पक्षांनी महापौराची तिथं संधी दिली होती. गेल्या 3 दिवसापासून आम्ही मागणी करत होतो की जर भाजप हे मराठा देशी स्थानिक पदाधिकारी असतील तर महापौर निवडणार, मराठा समाज महापौर तिथं करणार नाही. आम्ही मागणी असं वारंवार सोशल मीडिया असतील तिथं आम्ही मागणी करत होतो. आज मराठा समाजाला तिथं संधी न दिल्यामुळे यावरून सिद्ध होत आहे की सोलापूर शहरातील स्थानिक भाजप पदाधिकारी हे मराठा द्वेषी आहेत. आणि येत्या 2 दिवसात जे आता पंचायत समिती जिल्हा परिषद जी निवडणूक चालू आहे, ग्रामीण भागातले सोलापूर आणि माढा लोकसभामध्ये मराठा समाजाचे चळवळीत जे काम करतात त्यांच्यासोबत आमची आता बैठक तिथं होणार आहे. आणि येणाऱ्या जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला जे 7 तारखेला मतदान होणार आहे, मराठा समाजाला समाजाचा तुम्ही जे महापौर केला नाही त्याचं तुम्हाला उत्तर येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला मतपेटीतून तुम्हाला दिसेल.